मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. अशोकनगरच्या राज्य कर्मचारी वसाहतीमधील युवा बांधकाम व्यावसायिक अक्षय अरुण घुगे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. वाढदिवसानिमित्त आमदार सुहासअण्णा कांदे यांनी शुभेच्छा दिल्या. अक्षय घुगे यांना पिताश्री श्री अरुण घुगे व सौ घुगे यांनी आशीर्वाद दिले. तर सायखेड्याचे सरपंच भाऊसाहेब कातकाडे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप भवर, सामाजिक कार्यकर्ते रवी देवरे, भगवान काकड, समाधान आहिरे, डी एस बी क्लासेसचे संचालक धनंजय भांबरे, संजय गायकवाड, संदीप भालेराव, सतीश कुलकर्णी, दीपक नागरे व पिंपळगाव बहुला मित्र परिवार, नितीन घुगे, मिहीर कातकाडे व सायखेडा मित्र परिवार, ओम काकड, सौरभ नागरे, प्रवीण मिंदे, चेतन खैरनार, प्रतीक म्हस्के, अक्षय चंदने, रोशन खैरनार, रोशन खरात, गोलू वाघ, अनिल गोटे, गणेश खैरनार, रुपेश सोनार, साहिल पाटील व मित्रपरिवार, उमंग उपाध्याय, गौरव दराडे आणि मित्रपरिवाराने शुभेच्छा दिल्या. अक्षय घुगे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.